आम्ही बोशचा मिक्सर मागवलेला आहे, आमचा बंद पडलेला, त्यामुळे आता आपण ह्याचं हे करणार आहे अनबॉक्सिंग. ते मिक्सर नीट झाला असता, केला असता तर इथे होतच नाही. गावी घेऊन करायला लागेल, ते गावी घेऊन केल्यावर व्यवस्थित होईल. मिक्सर ग्राइंडर. तर तुम्हाला पण दिवाळीच्या मुहूर्ता कुणाला जर मस्त असं गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही हे देऊ शकता. आणि खूप असं छान हे आहे ह्याच्यात सगळं एकदम बेस्ट क्वालिटीचं आम्ही बघून 5 स्टारवाला मागवलेला आहे. बघा त्याच्यात सगळी प्रोसेस काय काय कसं करायचं, कसं हे आहे ते सगळं असेल याच्यात. आपण साईडला एक मिनिट, ते आपल्या पप्पाने बॉक्स काढलेला आहे. त्याच्यात हे आहे बहुतेक, त्याच्यात मिक्सर आहे.
हम्म. तर
आयुष थांब बाबू,
त्याच्यात आहे.
त्याच्यात काय बघू दे आणि
भांड असेल त्याच्यात मला.
नाही.
आणि
काय नाही.
हे पण काढून बघू आपण.
बाजूला ना आणू तू.
साईड लावू, साईड लावू, पप्पा दिसत नाही.
काय आहे? काय आहे?
काय आहे?
त्याच्यात डबल आहेत का? त्यात पण आहेत. हे कुठली आहे? ही बघा छोटी भांडे आहेत. मला वाटतं ज्यूसची आहेत ती. ही स्टीलवाली छोटी आहे चटणीची. अरे याच्यात सुरी पण भेटली एक. सुरी नाही, ही काढायचं आहे असं बारीक केल्यावरती असं फिरवून काढायचं. ह्याच्यात काय एक्स्ट्रा एक हे पण भेटलंय बघा. काय बोलले त्याला? कटर. जे बारीक करायचं तुटलं बिटलं तर ब्लेड.
ब्लेड.
हा ब्लेड.
काय आहे त्यात? खातो.
त्याच्यात पण वरती एक्स्ट्रा हे आहे.
ती मोठीवाली आहे.
हा तेच आहे दोन ज्यूसचं. वाव, हे काय? हे तर नव्हतं बघितलं मी.
दुसरे दुसरं.
ज्यूसचं आहे. तुला कसं माहित ज्यूसचं आहे?
ही पण
ती ते काय म्हणतात त्याला, ताक बीक बनवायचं ते.
हो.
हो हो, हो, पाडशील बाबू खाली.
हे ज्यूसचं आहे ना?
ठीक आहे ना? ही पण ही पण
ती ताक बीक बनवायचं भांड ते दुसरं वालं.
कुठलं हे वालं?
हम्म.
काय मी नवीनच बघितलं नाही, बघू द्या मला आधी.
हा ज्यूसचं आहे. त्याच्यात हे घालायचं फ्रूट, हे असं घालायचं, हे चाळण आहे आतमध्ये, ज्यूस साईडला येणार, त्याच्या आतमध्ये सगळं राहणार ते. हे ज्यूसचं आहे हे पण. आणि हे आपलं ताक काय बनवायचं असेल, ज्यूस काय हे बनवायचं म्हटलं तरी, तर हे त्याचं आहे मोठं. हे पण छान आहे बघा, पॅक आहे पूर्ण, असं पॅक करायचं. त्याच्यावरचं कुठं गेलं, इथे पडलं, हे असं पॅक आहे. आणि चटणीचं आहे आपलं, हे चटणी बनवायचं, हे बारीक करायचं हे पण आहे. आणि आपलं डेली यूजला जे आपण वापरतो ते मसालाही बनवायला. मेन बघूया आपण जो आपला मिक्सर आहे तो.
मम्मा याच्यात ग्लास आलाय. मम्मा ही वाट याच्यात आहे.
सर्कल ट्रायंगल आहे का त्याच्यात?
याच्यात ती पण आहे, ती पण आहे सध्या, ती पण होतं, ती पण सध्या सध्या याच्यात. मम्मा, पप्पा इथे बता, पप्पा ही बता इथे इथे काय
बघा आपला मिक्सर, वाव काय डिझाईन आहे बघा, मस्त एकदम. आणि हलत नाही याला, फरशीला जाम होते खाली, बघितलं? म्हणजे असं कुठं ठेवला तरी पॅक होणार, खाली हलणार नाही. येस,
पण बसलो.
कसं वाटला मिक्सर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मला सांगा, मी तुम्हाला लिंक शेअर करते. Thanks for watching, thank you.